मधुतारा फाउंडेशन जय सियाराम सेवा संस्था ट्रस्ट धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान यांचे महारोजगार मेळावा मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर उत्साहात संपन्न. दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मधुतारा दिव्यांगजन सेवा सोशल फाउंडेशन जय सियाराम सेवा संस्था ट्रस्ट श्रीराम द- मंदिर धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान आणि इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्ट यांच्या वतीने आयोजित महारोजगार मेळावा व मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर श्रीराम मंदिर, काळे बोराटे नगर, तुकाई टेकडी, हडपसर, पुणे येथे उत्साहात पार पडले. मधुतारा प्रमुख श्री नितीनजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेले नोकरी मेळावा आणि मोफत मोतीबिंदू शिबिरास धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय नगरसेवक आपला माणूस श्री रा श्री मारुती आबा तुपे यांच्या हस्ते रिबीन कट करून आणि बारावकार काका यांच्या हस्ते जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे रोजगार मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी इक्विटस यांच्या आयोजनातून अनेक कंपन्यांनी रोजगार उपलब्धसाठी सहभाग घेतला. इक्विटास ट्रस्टचे श्री संग्रामजी पाटील, मधुरी माधुरी प- मुसळे मॅडम, श्री वैभव करांडे, श्री भगतसिंग तसेच टाटा उद्योग समूहाच्या टाटा स्ट्राईव्हचे श्री वीरेंद्र सिंग, श्री किरण कदम सर यांनीही सहभाग घेतला. यावेळी मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर यासाठी भारतातील अग्रगण्य नेत्र रुग्णालय एच व्ही देसाई नेत्र रुग्णालय, हडपसर, पुणे यांनी सहभाग घेतला. यावेळी असंख्य शिक्षित तरुण तरुणांनी रोजगार मेळाव्याचा लाभ घेतला. तसेच अनेक वृद्ध आजी आजोबांची आजी नेत्र तपासणी करून मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियाचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय नगरसेवक श्री मारुती आबा तुपे, श्रीराम मंदिराचे संस्थापक अध्यक्ष श्री सुरेशजी बारवकर काका, सो बारवकर काकी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच उत्कृष्ट नियोजन केले गेले. या नियोजनात मधुतारा पुणे जिल्हा प्रमुख श्री अनिलजी दांगडे, मधुतारा पुणे शहराध्यक्ष शारदाताई शेंडेकर, श्री रुपेशजी देशमुख, बारवकर काकांचे नातू श्री प्रसाद यांनी कार्यक्रमाची जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडली. लोकहिताच्या पवित्र कार्यास आझाद रिक्षा चालक मालक संघटना पुणे संस्थापक अध्यक्ष श्री शफीकभाई पटेल, देशभरात रक्तसेवा देणारे हर्ष फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री आप्पासाहेब घोरपडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी वैद्यकीय कक्षाचे पुणे जिल्हा प्रमुख राज्याचे कार्याध्यक्ष श्री निनांदजी टिंबिगिरे, वात्सल्य अनाथालय संस्थापक अध्यक्ष श्री मिलिंदजी सरोदे, आझाद रिक्षा संघटनेचे श्री मधुकरराव थोरात, दैवान संस्था लोणी काळभोर पुणे संस्थापक अध्यक्ष श्री सिद्धेश्वर कवडे तसेच हडपसर भागातील असंख्य मान्यवरांनी शिबिरास आवर्जून भेट दिली. यावेळी सर्व मान्यवरांचा सन्मान सत्कार करण्यात आला. अनंत्य अत्यंत आनंदाच्या अल्पोहार स्नेहभोजनाचा आनंद घेत उत्साहात कार्यक्रम पार पडला. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मधुतारा प्रमुखांनी मानले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत पुणे जिल्हा उपसंपादक गणेश राऊत.